महावितरण अचलपूर विभागाच्यावतीने रन फॉर सेफ्टी मॅरेथॉनचे आयोजन, विद्युत सुरक्षेच्या जनजागृतीसाठी विशेष मोहिमेची सुरुवात. अचलपूर, एक जून दोन हजार पंचवीस. सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने महावितरण अचलपूर विभागाच्यावतीने आज सकाळी विद्युत सुरक्षेबाबत जनजागृती निर्माण करण्यासाठी रन फॉर सेफ्टी या मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाची सुरुवात महावितरण कार्यालय येथून सकाळी सात वाजता करण्यात आली. कार्यकारी अभियंता श्री प्रदीप अंधारे साहेब यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून मॅरेथॉनला प्रारंभ झाला. या मॅरेथॉनमध्ये अचलपूर कॅम्प उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता श्री गांजरे साहेब, अचलपूर सिटी उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता श्री टवलारकार साहेब, चिखलदरा उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता श्री दातीर साहेब, कार्यकारी अभियंता श्री संजय कुटे साहेब तसेच इतर अधिकारी, अभियंते, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्व सहभागींच्या वतीने नागरिकांमध्ये व विद्युत ग्राहकांमध्ये विजेच्या सुरक्षित वापराबाबत जनजागृती करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर कार्यकारी अभियंता श्री अंधारे साहेब यांनी माहिती दिली की महावितरणकडून एक जून ते सहा जून दरम्यान सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. या कालावधीत विद्युत ग्राहक व शाळांमध्ये निबंध स्पर्धा, वसुंधरा दिन व विविध जनजागृती उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. शेवटी त्यांनी नागरिकांना आवाहन केले की विजेचा वापर करताना नेहमीच सुरक्षेचे भान ठेवावे, जेणेकरून अपघात टाळता येतील व एक सुरक्षित वातावरण निर्माण करता येईल.
महावितरणच्या विसाव्या वर्धापन निमित्त यावर्षी एक जून ते सहा जूनपर्यंत हा सुरक्षा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. त्या अंतर्गत विविध कार्यक्रमाचं आयोजन महावितरणनी परिमंडळ पातळीवर, विभागीय पातळीवर आणि उपविभागीय पातळीवर केलेलं आहे. माननीय संचालक मानव संसाधन सांघिक कार्यालय मुंबई व मुख्य अभियंता अमरावती परिमंडळ अमरावती यांच्या सूचनेनुसार सुरक्षा सप्ताहाचं आयोजन हे सर्व क्षेत्रीय कार्यालयामध्ये उपविभागीय पातळीपर्यंत त्याचं आयोजन केलेलं आहे. उद्देश हाच आहे की महावितरणची जी काही संपूर्ण राज्यभर जवळपास तीन कोटी पाच लाख ग्राहकांपर्यंत संख्या आहे आणि कर्मचारीसुद्धा एक्क्याऐंशी ब्याऐंशी हजारापर्यंत कर्मचारी आहे, त्या सगळ्यांचं सुरक्षेसाठी उद्बोधन व्हावं आणि सुरक्षेसाठी उद्बोधन होऊन यांचं जे काय अपघाताचं प्रमाण हा कमी व्हावं, म्हणजे महावितरणने यावर्षी ध्येय ठरवलेलं आहे. महावितरणच्या ध्येय उद्दिष्टामध्येच हे समाविष्ट आहे की आम्ही सतत शिकत राहू आणि महावितरणचं जे काही परिसर आहे, जो काही संपूर्ण राज्यभर जाळं पसरलेला आहे, हा संपूर्ण परिसर शून्य अपघात, सुरक्षित महाराष्ट्र, संरक्षित महाराष्ट्र या प्र यासाठी कटिबद्ध राहू. त्यासाठी आज अचलपूर विभागाअंतर्गत आपण दर्यापूर, अंजनगाव, धारणी आणि अचलपूर परतवाडा हे जुळं शहर अशा चार ठिकाणी कर्मचाऱ्यांनी मॅरेथॉन रन फॉर सेफ्टी, थोडक्यात ग्राहकांना याचं उद्देश याची माहिती व्हावी त्यासाठी आपण हे रन फॉर सेफ्टी हे विद्यार्थ्यांसाठी तसेच संपूर्ण ग्राहकांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी एक सुरक्षेचे नऊ दहा जुजबी प्रश्नांची प्रश्नावली दिलेली आहे. ती लिंक सगळ्यांसाठी ओपन करून दिलेली आहे. त्यामध्ये साधे साधे प्रश्न विचारलेले आहे. त्यातून उद्देश हाच आहे की थोडा ग्राहकांचं सुरक्षेसाठी उद्बोधन व्हावं. दिनांक पाच जूनला आम्ही वसुंधरा दिन आयोजित करत आहे, कारण महावितरण मी सामाजिक दायित्व हे निभावलेलंच आहे प्रत्येक वेळेस. कारण दोन हजार एकोणीस साली एक आठवत असेल सगळ्यांना, संपूर्ण राज्यभर रक्तदानाचा पवित्र संकल्प आम्ही घेतलेला होता आणि जवळपास सहा हजार बॉटल या संपूर्ण राज्यातून रक्तसंकलन करून रुग्णसेवेसाठी अर्पित केलेलं होतं. त्याच धर्तीवर यावर्षी पाच जूनला वसुंधरा दिनचं आयोजन केलेलं आहे. वसुंधरा दिनच्या निमित्तानं आम्हाला जिथे जिथे शक्य होईल महावितरणला तिथे तिथे आम्ही आमच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करून त्याचं पालकत्व घेऊन ही धरती, ही वसुंधरा हिरवीगार कशी होईल यासाठी कटिबद्ध राहू. परत एकदा सर्वांना विसाव्या वर्धापन महावितरणच्या दिनानिमित्त शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महावितरण.
सर, जे सामान्य लोक आहे तो महावितरणकडून तुमच्याकडून काय संदेश आहे? जे सामान्य लोक आहेत त्यांनी कशी सुरक्षा करावी?
आमच्याकडून संदेश हाच आहे की आता विद्युत उपकरणं हाताळत असताना साधारण जी काही खबरदारी त्यांनी घाल घ्यावी आणि अतिशय सुरक्षित उपकरणांचा, कारण सगळ्यांनी त्या मानकं ठरवून दिलेली आहे.
छोट्या छोट्या गोष्टी आहे. थ्री पिनसारखा उपयोग करावा, अर्थिंग हे अतिशय सुरक्षित करावं, अशा आर सी सी बीचा उपयोग करावा. म्हणजे लहान लहान गोष्टीचा उपयोग करून आपला संपूर्ण घर परिसर हा अपघात विरहित क्षेत्र होईल आणि त्यातून शून्य अपघाताची संकल्पना ही साकार होईल, जेणेकरून आपल्याला कोणालाही आपला मौल्यवान जीव या ठिकाणी गमावा लागण्याची पाळी येणार नाही.